MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
करते याकडे आपण कसं पाहता?
असं आहे की नागपूर शहर हे अतिशय शांततापूर्वक शहर आहे, अतिशय शांत वातावरण तिथलं आहे. सर्व जाती धर्माचे लोक सलोख्याने त्या शहरामध्ये राहतात. आणि कालची जी दुर्दैवी घटना झाली, पण एक आहे की सर्व नागपूरकरांनी चांगलं सहकार्य केलं, शांतता ठेवली, त्याच्यामुळे वातावरण लवकर कंट्रोलमध्ये आलं. पण कसं आहे की हे वातावरण खराब करण्याचं काम ज्या पद्धतीने काही राज्यातलेच काही मंत्री जसे नितेश राणे आहेत, ज्या पद्धतीने त्यांचं वक्तव्य सातत्याने येत असतं. आता मला होळीचा सण झाला, त्या होळीच्या वेळेस खटका मटण झटका मटण तो एक प्रकार, त्याच्या बाबतीत स्टेटमेंट द्यायचं. नंतर परवाच्या दिवशी बजरंग दलनी आणि बजरंग दलनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्यांनी सांगितलं की राज्य शासनाने औरंगजेबाची कबर महाराष्ट्रातनं काढली पाहिजे आणि राज्य शासन जर काढत नसेल तर मग आम्ही कार सेवा करून ती काढू, अशा पद्धतीचं त्यांचं वक्तव्य झालं. मग त्याच्यामुळे काय अशा पद्धतीचं वातावरण खराब होतं आणि सर्व शासनाशी संबंधित हे सर्व मंडळी असल्यामुळे मुख्यमंत्र्यांनी याच्या बाबतीत सर्वांना तंबी द्यायला पाहिजे की अशा पद्धतीचं वक्तव्य करून कोणी महाराष्ट्रामध्ये एकमेकामध्ये कलुषित वातावरण करू नये, द्वेषाचं वातावरण करू नये, या दृष्टीनं सर्वांना मुख्यमंत्र्यांनी तंबी द्यायला पाहिजे असं मला वाटतं.
वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसोबत संवाद आज त्यांच्या जामीन अर्जावर सुनावणी आहे, काय अपेक्षा?
असं आहे, आता छत्रपती शिवाजी महाराजांवर अवना अवमानपूर्वक बोलणाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे, जे वारंवार असे प्रकार घडत आहेत. आणि प्रशांत कोरटकर नागपूरचेच आहेत, नागपूरच्या कोणत्या कोणत्या नेत्याची त्याचे संबंध आहे सर्व सर्वांना माहित आहे. प्रशांत कोरटकरनी अशा पद्धतीचं वक्तव्य केल्यानंतर त्याच्या घराला संरक्षण होतं आणि घराला संरक्षण असताना तो तिथून फरार झाला. हा सुद्धा एक आश्चर्याचा विषय आहे की घराला संपूर्ण संरक्षण असताना प्रशांत कोरटकर तिथून फरार होतो, अजून त्याचा पत्ता लागत नाही. मीडिया तुम्हाला लोकांना मिळतो, तुम्हाला बाईट देतो, पण पोलिसांना मिळत नाही.
तर आज त्याचा कोर्टामध्ये त्याचा निकाल आहे, कोर्ट काय निर्णय देते पाहू.
तर माणिकराव, शेवटचा प्रश्न आहे बाबा, धनंजय मुंडे बाबत म्हटलं आहे, बरं झालं पक्ष फुटला नाही तशा फालतू माणसाबरोबर काम करावं लागलं असतं. आपली काय?
हा, मी ऐकलं त्यांचं स्टेटमेंट ऐकलं ना. कसं आहे की तुम्हाला माहित आहे की बीडमधली जी परिस्थिती आहे की बीडमध्ये गेल्या साडेतीन चार महिन्यापासून सातत्यानं अशा पद्धतीच्या घटना घडत आहेत की गुंडांना संरक्षण देण्याचं काम त्या ठिकाणी होत आहे आणि त्याच्यामुळे साहजिकच गुंडांना संरक्षण देण्याचं काम झाल्यामुळे गुंडगिरी त्या पद्धती त्या ठिकाणी वाढते आहे. संतोष देशमुखांची जी हत्या झाली, अतिशय क्रूरपणे त्यांना मारण्यात आलं. आज सुद्धा त्या ठिकाणी आपण पाहिलं की कृष्णा आंधळे आज फरार आहे. महादेव मुंडेच्या हत्येचं काय झालं कोणी सांगायला तयार नाही, त्याचा सुद्धा अजून सत्य त्याच्या बाबतीत बाहेर यायचं आहे. त्याच्यामुळे सर्वांनी सांगितलं, पवार साहेबांनी सुद्धा बीड जिल्ह्याच्या परिस्थितीबद्दल चिंता व्यक्त केली. म्हणून शासनातीच प्रतिनिधी जर गुंडांना जर संरक्षण देत असेल तर अशा पद्धतीच्या घटना वाढ त्याच्यामध्ये वाढ होणारच आहे, गुंडगिरी वाढणारच आहे. आपल्याला माहित आहे की राज्यामध्ये ज्या पद्धतीच्या ज्या पद्धतीनं महिलांवर अत्याचार होतात, ज्या पद्धतीनं दिवसा ढवळ्या खून होत आहेत, नागपूरमध्ये आता मधल्या तीन दिवसामध्ये चार खून झाले, गुंड लोकांना संरक्षण देण्याचं काम होत आहे आणि अशा पद्धतीने ह्या ज्या घटना घडत आहेत त्याकडे राज्य शासनाने लक्ष देऊन कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती कशा पद्धतीनं लवकरात लवकर चांगल्या पद्धतीनं सुधरेल या दृष्टीने लक्ष द्यायला पाहिजे.
तर.